कोणत्याही तीर्थक्षेत्राला नाही गेला तरी चालेल, पण रायगड किल्ल्यावर जाऊन माथा टेकवून या, असे आवाहन ज्येष्ठ साहित्यिक आणि पानिपतकार विश्वास पाटील यांनी कवी माधव यांच्या रायगडावरील कवितेचा संदर्भ देत केले. खालापूर तालुक्यातील माध्यमिक शाळातील विद्यार्थ्यांसाठी यशवंतराव आनंदराव उर्फ अण्णासाहेब देशमुख स्मृती समिती आणि विद्या प्रसरिणी सभा चौक यांच्या वतीने वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. माजी अध्यक्ष यशवंतराव आनंदराव उर्फ अण्णासाहेब देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सरनोबत नेताजी पालकर विद्या मंदिर येथे हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष असलेले सुप्रसिद्ध साहित्यिक विश्वास पाटील यांच्या हस्ते वक्तृत्व स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना पारितोषिके वितरित करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्षा शोभाताई देशमुख, शिवव्याख्याते प्रशांत देशमुख, राज्याचे आरोग्यदूत मंगेश चिवटे, निखिल देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. खालापूर तालुक्यातील वीस शाळांमधील एकूण साठ विद्यार्थ्यांनी या वक्तृत्व स्पर्धेत उत्साहाने भाग घेतला. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना वक्तृत्व कला प्रदर्शित करण्याची आणि ऐतिहासिक वारशाची जाणीव ठेवण्याची प्रेरणा मिळाली.